नमस्ते. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात आणि तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता जवळपास अ, साडेचार पाच वाजलेत आणि अ, आमच्याकडे शंभू आणि त्याचे पप्पा जाम झोपलेले आहेत, एकदम गाढ झोपेत आहेत आणि मला जायचं आहे रक्षाबंधन सेलिब्रेट करायला मम्मीच्या घरी. ह्यांच्या बहीण पण येणार आहे तिथं, त्याच्यामुळे त्यांचीच वेट करते. त्या येऊन गेल्या की मग आम्ही जाणार आहे मम्मीकडे. मम्मीकडे ह्याच्यासाठी तुम्हाला वाटत असेल की भाऊ नाही आणि ही मम्मीकडे का जाते, because भाऊ नसले तरी बाकी मानलेले भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ असेवाले भाऊ आहेत आणि त्यांना राखी बांधायला जायचं आहेच. तर अं, म्हणून म्हटलं की आधी ब्लॉग चालू करावं, रेडी व्हायचं. पण आता ह्या दोघांनी घेतलं झोपून, ते घेतील ते उठतील त्या उठतील, त्याच्यानंतर पुढे जाता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मध्यंतरी ब्लॉग नव्हता काढला, मी मध्ये हेअर कट केला. तुम्हाला काही रील्समध्ये लक्षात आलं असेल तर बघा ना, विषय असा झाला की हेअरकटमध्ये माझे, तुम्हाला माहिती आहे की माझे समोरचे जे फ्लिक्स असतात ते कायम एवढे असतात, हनवटीच्या खाली असतात. तर ह्या वेळेला त्या सरांनी एवढा एवढा छोटा केला आहे की डायरेक्ट हे एवढीशेच करून टाकलेत. म्हणजे ज्या वेळेला केलं त्यावेळेला थोडंसं मला वाईट वाटलं की मला सवय नाही आहे एवढ्या छोट्या केसांची. आणि ते काय होतं, कानाच्या मागं आधीचे केस जायचे, पण आता हे जात नाही आहेत, तर त्याच्यामुळे लय मोठा प्रॉब्लेम व्हायला लागलाय. पण तरी पण म्हटलं ठीक आहे, काहीतरी न्यू लुक आहे. नेहमी तर मी त्याच लुकमध्ये असते, हे काहीतरी न्यू लुक आहे आणि ठीक आहे. तसं पण केसांचाच प्रॉब्लेम नाही आहे, केस तसे दोन तीन महिन्यात परत आहे एवढे होणारच आहेत. आणि हे कट पण खूप सारे केले, म्हणजे खाली आहे ना खूप सारे फाटे फुटलेले आणि पातळ शेंडी दिसायची म्हणून खूप सारे म्हणजे जवळपास हाताच्या पंजा एवढे केस कट केले. सो हेअरकट मी नंतर दाखवेल. आता हे झोपलेले आहेत तर दाखवायला पण चान्स नाही आहे. तर मला आता घ्यायचं आहे आवरायला. चलो घेते आता आवरायला. तर मी कुठेही बाहेर जाताना तुम्हाला माहिती आहे, टाईम काही असला तरी मी सनस्क्रीन लावून जातच असतं. जरी आपण घरात असतो तरी घरात लाईट वगैरे ऑन असतातच. तर आहे ना मध्यंतरी अं, तुमच्या सगळ्यांचे खूप सारे कमेंट पण यायचे, बरेचसे मला कमेंट यायचे इन्स्टा आणि यूट्यूबला दोन्हीकडे पण की ताई तू हल्लीच फेसला काय लावते की फेस खूप छान ग्लो करतोय. तर मी फेसला हे क्युअर स्किनचे काही प्रोडक्ट्स लावते. आणि ॲक्च्युली मला मध्यंतरी दिदी पण खूप म्हणायची की काय लावतेस, कारण माझा तीन चार महिना आधीचा फेस आणि आत्ताचा फेस ह्याच्यात खूप सारा फरक आहे. तर हे मी आता सनस्क्रीन अप्लाय केलाय. आणि तर मला दिदी हे पण बोलायची की अगं तू कोणत्या डॉक्टरकडे जाते का, जातेस का, मला पण त्यांचा कॉन्टॅक्ट शेअर कर, मला त्यांचा ॲड्रेस शेअर कर, मी पण जाते, कारण तिची पण स्किन खूप जास्त खराब झाली आहे. आणि असे बरेचसे प्रश्न सगळ्यांनाच पडत होते की डॉक्टरांची फी काय तुझ्या, अं, कुठे आहेत, काय कसं, कारण अं, हल्ली डॉक्टर म्हटलं की स्किनचे डॉक्टर म्हटलं की खूप सारा खर्च होणार आहे हे माहीत असतं, पण तसं अजिबात नाही आहे. तर मी हे क्युअर स्किनचे काही प्रोडक्ट्स वापरते. तर क्युअर स्किन, आता तुम्हाला हा पण प्रश्न पडला असेल क्युअर स्किन काय अं, काय आहे? जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते, बऱ्याचदा सांगून झाले, नवीन ऑडियन्ससाठी सांगते की क्युअर स्किन हे एक ॲप आहे, तुम्ही तुमच्या अँड्रॉइड आणि आयफोनमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता. मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं. तिथं स्किन आणि हेअर दोन टाईप असतात, तर तुम्हाला स्किन सिलेक्ट करायचं असेल तर स्किन करा, हेअरचा प्रॉब्लेम असेल तर हेअर करा.
मी तरी स्किनची ट्रीटमेंट घेते. तर स्किन सिलेक्ट केल्याच्या नंतर तिथं काही तुम्हाला वन बाय वन क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचे आन्सर्स द्यायचे आणि त्याच्यानंतर तुमचा फेसचा फोटो क्लिक करायचा असतो. साईड फोटो क्लिक केल्याच्या नंतर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते आपल्या स्किनला ॲनालिसिस करतात आणि आपल्या स्किन वाईज आपल्या स्किनसाठी पर्सनलाइज असं किट तयार करतात. नक्कीच तुमच्या स्किनसाठी वेगळंवालं किट असू शकतं. तर माझ्या स्किनसाठी हे वालं किट मला रिसीव्ह झालेलं आहे. ह्याच्यात फेस वॉश आहे, सनस्क्रीन आहे, ह्या दोन क्रीम आहेत ज्या की नाईटला यूज करायच्या आणि टॅबलेट पण आहे. टॅबलेट पण खूप इम्पॉर्टंट आहेत आणि खरंच खूप छान इफेक्टिव्ह आहे. तर हे पाच प्रोडक्ट्स माझ्यासाठी आहे, तुमच्यासाठी चार येऊ शकतात. नक्कीच त्याची रेंज वेगळी असू शकते. तर मला हे प्रोडक्ट रिसीव्ह झाले एकवीसशेमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा जर coupon code Ashwini one hundred जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला मिळणार आहे स्पेशल शंभर रुपीजचा डिस्काउंट. तर नक्की बाय करा. ह्यांचं फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आणि इफेक्टच म्हणाल तर ninety eight percent accuracy, dermatologically tested आहे आणि गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे. कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. हे प्रोडक्ट कसं, कुठं, किती क्वांटिटीमध्ये यूज करायचं हे सगळं तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल. त्यांचा डाएट प्लॅन पण असतो, ते पण तुम्हाला, आणि मंथली फॉलोअप सेशन पण होतं की तुमच्या स्किनमध्ये किती रिझल्ट आलाय, किती इफेक्ट पडलाय, हे सगळं बघण्यासाठी मंथली त्यांचं फॉलोअप सेशन होतं. आणि तिथे आता रिमाइंडरचा ऑप्शन पण आलाय की आता ते तुम्हाला रिमाइंड केलं जातं की तुमचं प्रोडक्ट ॲप्लिकेशनचा टाईम आलाय. हे सगळं तर खूप सारं सोपं आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमच्या स्किनला फिक्स करू शकता. फक्त माझं coupon code Ashwini one hundred use करायला अजिबात विसरू नका. सो चला आता मी पटकन साडी वेअर करते आणि आवरते. मी जस्टच आवरलंय तर इकडं आमच्या ननंदबाई घरात येऊन बसलेल्या. <laughs> मी वरती रील्स काढायला गेलेले तेवढ्यात त्या येऊन बसलात. तर आता रक्षाबंधनचा प्रोग्राम करायचा आहे. आधी ह्या दोघांचं रक्षाबंधन होईल, त्याच्यानंतर मला जायचंय माझं रक्षाबंधन करायला. कारण सगळ्यांनाच रात्री वेळ, सगळे सकाळच्या ऑफिसला जातात, कोण कुठं कोण कुठं, प्रत्येक जण बिझी राहते. म्हणून म्हटलंच की ठीक आहे, सगळा प्रोग्राम संध्याकाळचाच करायचा. सुक्काच लावा त्यांना, तसं पण ओल्या गंधाची ॲलर्जी आहे. होय त्यांना नाही आवडत.
आणि ते वल्लाय ते नख बघ किती वाढवले ती.
आता नखाने येते का ताई लावायला?
ते नखातच सगळा कुंकू गेली.
बघू केवढं नख आहे.
तो बघ.
अयो खरंच की
अरे ते कुंकू एका चटणीसारखं वाटतंय.
नाही हो, कुंकू आहे. चटणी कशी असेल? इकडे रक्षाबंधन चाललंय आणि इकडे तुम्हाला विषय दाखवते मी काय. हे एवढा मग विषय चाललाय मस्तीचा, तुफान मस्ती चालू आहे, तुफान ह्या पोरांची तुफान मस्ती करतोय.
लागला का नाही?
लागला लागला. ए सायलेंट.
लागला लागला.
अरे वा, चक्क माझ्या शब्दाला मान दिला, पोरं डायरेक्ट सायलेंटच झालेत.
हम्म.
काय आर्यन भाई, ए रक्षाबंधन झालं का तुझं?
त्याला पप्पाची आठवण येते का विचार.
ए पप्पांची आठवण येते का आर्यन? बापरे ह्या पोरांना आहे ना. ए चला बाहेर, पहिलं बाहेर चला. ए गो शंभू, मी फटके द्यायला आता.
डेंजर रे.
लय मस्ती करतात.
तर ह्यांचं रक्षाबंधन करून मी पोचले मम्मीच्या घरी. तर हे होतं मम्मीचं घर. मम्मीचं घर मला वाटतं मी ब्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे. आणि हा होता माझा एक मानलेला भाऊ. आता ह्यांचं असं आहे की ह्या दोघांना आम्ही राखी बांधतो ना, आम्ही खूप लहान होतो तेव्हापासून बांधते आणि ते दोघं पण खूप लहान होते तेव्हापासून. आणि आमचं रक्षाबंधन त्यावेळेला लक रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी व्हायचं, का तर रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही जायचो मम्मीसोबत मामाच्या गावी वगैरे, त्याच्यामुळं रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीच ह्या दोघांना राख्या बांधायच्या आणि मग म्हणजे सुरुवातच ह्यांच्यापासून व्हायची. तर तेव्हापासून जी प्रथा पाडली आहे रक्षाबंधनची आणि ती आत्तापर्यंत फॉलो होते. खरंच खूप भारी वाटतंय. म्हणजे आम्ही लहानाचे मोठे झालो तरी पण रक्षाबंधन ते कंटिन्यू राहिलं. असं नाही की दोन वर्ष राखी बांधली आणि त्याच्यानंतर बंद झाले. म्हणजे मला कधी कधी वाटतं की सख्या नात्यांपेक्षा, रक्ताच्या नात्यांपेक्षा मानलेली नाती पण खरंच खूप जवळची होऊ शकतात. हे एक उद्दर एक उत्तम उदाहरण म्हणता येईल ह्या दोघांकडून तरी. तर छान असं गिफ्ट आलेलं, गिफ्ट ओपनिंग वगैरे केलं आणि फुल कॉमेडी चालली होती त्यावेळेला. काय म्हटलंय?
हे पाचशे रुपये दाटले, मी बी वाळणार याला. मला बी वावळायचं याला. ना ना कुठं इथं लावायचे काय? याला टोपी एवढी एवढी टोपी भगवी घातली राव तुम्ही, असं बोलताय.
टोपी बघा की राव दाजी.
आणि मग ते म्हणते आडवं हाणायचं, आता आडवं कसं हाणायचं?
नाही, आडवा मोबाईल वर.
म्हणलं आडवं कुठं लावायचे काय? हस की.
नाही हसायला राव मला.
चांगला हस ना जरा, हस.
नाही नाही, लग्न झालं जास्त नाही हसत रे आता.
का भरतो का भरतो?
लिमिटेड हसतो. नाही, निघतच नाही हसूच बाहेर.
की.
आणि गौरव जसं हसतो तसं मी नाही हसू शकत आता.
ते वावळले.
असं करून
ते माणूस अय, ना ना पण ते माणूस नशिबाने कंटिन्यू हसत असते.
हा? नाही नाही.
अरे लय लय हसत असतो मी, काय सांगू तुला.
हा?
बघ आता ते पाचशे.
तर माझं इकडे रक्षाबंधन चाललं आणि घरात खूप सारा आवाज येत होता. मावशी होत्या, मम्मी होती, मनीषा, असं खूप साऱ्या बायका होत्या. त्याच्यामुळे खूप त्यांची बडबड चाललेली, म्हणून मला मध्यंतरी व्हॉइस ओव्हर करावं लागते. तर हा आहे माझा चुलत भाऊ, जे की मी मांजरीला राहते, माझ्या घराच्या शेजारी, आमची सामायिक भिंत आहे. तर तो आला भाऊ, तर त्याला पण मी मम्मीच्याच घरी बोलवलेलं, मांजरीला नाही त्याला राखी बांधली. म्हटलं सगळ्यांना सोबत बांधलेलं छान वाटतं, कोणाला इकडं कोणाला तिकडं, तसं नको म्हणून त्याला पण म्हटलं की तू पण तिकडंच ये.
तर फुल फनी.
आणि टाईम चालू होता, म्हणजे एवढं सगळ्यांचे बडबड आणि एवढं हसत होतो ना <laughs> की तुफान कंट्रोलच होत नव्हता. आणि ह्यांनी जर म्हणजे ओवाळणी टाकण्यासाठी कोणी हात घातला खिशात की हे आधी पुढं सरकायचे, ह्यांनी लगेच ताट पुढं केलं की हा टाका मला ओवाळणी. ह्यांचं तेच होतं की मी पण ओवाळतो कोणाला तरी, मला पण पैसे द्या म्हणून. हसून हसून एकदम नको नको झालं होतं.
हे हे घेऊन टाक तुझे तुझे बाबा, चल.
वाटणी का?
ते बघ, ते तिचे पैसे रे. ते तिचे होते, तू घेतले का?
आमचं रक्षाबंधन झालं, आता शंभूचं रक्षाबंधन.
हा, वर बघ.
होय शंभू, हॅपी का? बघू दे हॅपी फेस,
बघू स्माइल, स्माइल कर, स्माइल कर की स्माइल.
स्माइल बघू, स्माइल. हा खुश खुश.
आता तुमची.
सेकंड
ड्युटी कुठं आहे? आपल्या
आयो!
मी चान्स देत नाही कोणाला अर्धा खाऊ घाल म्हणायला.
त्यांनी आपलं खाल्लं डायरेक्ट.
त्याने अक्काच खाल्ला.
अरे बुवा की
काय करावं, हसायला येतंय काय दिसतात, लय हसले बाई.
का रे, नाही दाखवायचं?
अर्धा आता दाखव. अरे ते उगाच मोठं झाले लास्ट ही कुठली पद्धत?
बाजार समितीत मी पण जॉईन झालोय दुसरीकडे,
हे ह्यो काय विषय?
रक्षाबंधन आता को- हे कोणतं बंधन मग?
कृषी उत्पन्न बाजार समितीला.
रक्षाबंधनच की.
हे बहीण बंधन. ह्याला नवीनच काहीतरी प्रकार काढलाय ह्यो. बहीण बंधन,
पटकन बंद करायचा.
बहीण बंद चालू आहे का?
बहीण बंधन. हा.
हा, काय विषय?
हा.
ह्या सगळ्यांनी चपात्या गोळा केल्यात आणि ह्याच्या ताटात टाकल्यात आहे की नाही? हा बिचारा शांत आहे तर.
तुम्ही लावली का?
माझं मी खातोय,
काय झालं का?
हो तर तर होय दाजी, तुम्ही होय.
ह्यांनी काढून टाकलं तिथून.
अरे मी नाही काढले, मीच काढले.
हे?
आणि परत वर पापड सोडून वर पापड झाकून ठेवले.
कोणाची बी काम आहे एवढं खाणं. नाही पापड खाणार
तेव्हा लक्षच नव्हतं हा.
बिचारा.
आपल्या नाही रक्तात असलं बघा.
आयो, होय, कोण बोलतय?
असं अजिबात होऊ शकत नाही आपल्या.
ए दीदी, लोणचं तुमचं आहे का?
हो, शंभूने ना आज खूप दिवसानंतर कुर्ता घातलाय, ते मी खूप हॅपी आहे बाबूला बघून.
हा, आणि तो न काय करता चिडता बिडता त्याने घात.
हा घातलाय, स्वतःहून घातलाय, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे बाबू तू आज कुर्ता घातलाय तर. नाही तर माझं बाळ कधीच असं काय घालत नाही ना.
ते बाळ वाकड असतं तोंड.
हम्म. आलो रक्षाबंधन करून फायनली घरी आलो. घरी यायला वाजलेत रात्रीचे साडे दहा आणि भारी झाला कार्यक्रम. म्हणजे एवढं हसलो एवढं हसलो की तू पण हसून झालं हाय ना. फुल कॉमेडी. ओवाळणीमध्ये आम्हाला पैसे भेटले की हे म्हणायचे मला पण ओवळा कुणीतरी.
नाही नाही, ओवळायच पाहिजे होतं मला पण. ओवळा नाही, मी ओवाळणार होतो, म्हणजे पैसे मला भेटले असते ना, मला ओवळून द्यावे.
हा अच्छा, हा हा, हे म्हणत होते मी पण ओवाळतो कुणाला तरी. एवढं जे हसलो जबरदस्त, भारी मज्जा आली. आणि आफ्टर लॉंग टाइम बाद असा टाइम गेला, नाही तर रोज तर रोजचं रोजचं तेच तेच असतंय शेड्यूल, काहीच नवीन नसतंय. पण आज खूप दिवसानंतर भारी झाला विषय. सो चला आता साडे दहा वाजलेत आता. तर हा विषय आला साडीवरती. तर ही जी साडी आहे ती मला एका कलेक्शनकडून रिसीव्ह झाली. तुम्ही कदाचित ही बघितली असेल ह्याच्या आधी पण. आणि दिदीने मला ओवाळलं, आम्ही बहिणी बहिणींनी पण ओवाळायचा कार्यक्रम केला, तर माझ्या तो डोक्यात सगळं तांदूळ पडले. हां, तर ही मला स्वाती कलेक्शन ह्या इन्स्टाच्या I डीकडून रिसीव्ह झाली. जर तुम्हाला पण साडी आवडली असेल, घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी डायरेक्टली त्या ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करेल, तुम्ही त्यांच्याकडून ऑर्डर करू शकता. प्लेन साडी आहे, अशी बॉर्डर आहे आणि असावाला ब्लाऊज आहे, फुल डिझायनर. ॲक्च्युली ह्यांना मी स्लीव म्हणजे लांब बाह्यांचे ब्लाऊज ह्यांना नाही आवडत, ह्यांना असं वाटतं की मी स्लीवलेस ब्लाऊज घालावं, म्हणून फक्त मी स्लीवलेस सिम्पल घालण्यापेक्षा म्हणून ह्याला ही अशीवाली लेस लावून घेतली, लावली आहे माझी मीच. ह्याच्यात ॲक्च्युली ज्या स्लीव्ज आल्यात ना फुल वर्कच्या स्लीव्ज आहेत आणि लॉंग आहेत कोपऱ्यापर्यंत. काय बाबू हां, कॉल येऊन गेला का? अच्छा, हां, तर तसं आहे. सो तुम्हाला जर घ्यायचं असेल आणि ब्लाऊज पीस येतो ह्याच्यात, रेडीमेड ब्लाऊज नाही आहे. जर घ्यायची असेल तर नक्की बाय करा. ऑल ओव्हर साडी खूप सुंदर आहे, म्हणजे मला तरी खूप आवडली, खूप छान आहे, अप्रतिम म्हणता येईल असं. सो आजचा लुक कसा वाटला हे पण नक्की सांगा आणि नेहमीप्रमाणे ह्या पण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप साऱ्या.
हा, फोटो काढून देत नाही ना? कसा काढून देत नाही मी बघतो ना.
त्याला काय फोटोची अलर्जी आहे का?
ते रागाने बघत होतो माझ्याकडे आता.
हा ना, मग तुम्ही दिसताय डेंजर ना त्याला,
हा. हा, डेंजर दिसतो का मी तुला?
मग काय.
हे त्याला हॅलो कर, चल. हाय करायचं, हाय.
हॅलो हाय.
अरे हाय म्हणजे हॅलो कर, हाते हँडशेक कर.
तुला त्याला का
दोघांना पण. हा हा, हा, तो त्याला हाय हाय बोल, हाय.
हा हम्म.
ऐ हाय बोल, हाय हाय
ह्याला बोलायला लावा बरं. हाय बोल, हाय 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 बोला.
हाय. आणि त्यो त्यो तो हाय बोल तू, हाय.
हम्म. रक्षाबंधनचा आज दुसरा दिवस आहे आणि ताईसाहेब आज आल्यात होय राखी बांधायला. ही कोणती पद्धत तुमची रक्षाबंधन झाल्यावर करायची?
लेट असतो कार्यक्रम सगळा.
असंच एका विषय चोरमले आहे ना.
नाही, ही चोर म्हणली थोडी आता.
हो की, पण ओरिजिनल मध्ये तर चोरमलेच आहेत ना मूळचे.
दुसऱ्या दिवशीच असतं आमचं.
असं आहे का?
आमचं असंच असतं.
करण्याला महत्व आहे की नाही?
पाच दिवस असत.
काय राखी बांधली? अरे रे रे, कुणीच राखी नाही रे बांधली एका मुलाला.
अरे काढून टाकली त्यांनी.
हा, त्याने काढले. इकडे ह्याच्या हातात दिसते बघा छोटा भीम.
छोटा
छोट्या पोरांच्या राख्या पण किती छान छान असतात.
टाका हात खांद्यावर, ही बघ हात खांद्यावर एकमेकांच्या टाकायला लावला, ती टाकते बघ कसं ते बघ.
स्वतःच्याच नाही त्यांनी
सर सर कसा हात हात कसा खांद्यावर टाकायचा? हात खांद्यावर टाक. स्वतःच तुमच्या बाबा टाकलेलं. तुमच्या कोणी स्वतःच्या एकमेकांच्या खांद्यावर हात टाकायचा आहे. ही स्वतःच्या स्वतःच्याच खांद्यावर हात टाकते ती.
भारी हा. बघा.
<laughs>